लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नाही, त्यांचं एक मला असं वाटतं की आपल्याकडे ल लग्नामध्ये स्वयंपाक एक जण करतो आणि एक जण वाढप्याचं काम करत असतो.
एकीकडे आरोप होतोय की निवडणुकी
वाढप्याचं काम करणंही वाईट काहीच नाही आहे, पण ज्याचं त्याला श्रेय द्यावं. आपल्याकडे आपण शब्द वापरतो अन्नदाता सुखी भव, म्हणजे ज्याच्यामुळे ते झालंय त्याच्यासाठी त्याला श्रेय मिळालं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की फक्त रावणाने सीता मातेला पळवून नेलं असं नाही, तर लोकांचं श्रेयसुद्धा घेणारे लोक राजकारणात असतात. तर त्यांनी हा विचार करावा की जनता ला कायम खोटं बोलून फसवता येत नसतं आणि या दृष्टिकोनातून योजना चांगली, परंतु त्याचं श्रेय मात्र स्वतः घ्यायचं, याच्यापेक्षा त्यांनी खुल्या मनाने शिंदे साहेबांचं अभिनंदन करावं आणि राजकीय टीका थांबवावी असं मला वाटतं.
मंदिराचं
आपल्याला माहिती आहे की नगरपालिकेच्या निवडणुका सगळ्या थांबलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून येणाऱ्या आमदारांच्याही जागा विधान परिषदेमध्ये रिक्त आहेत. तर नगर पन विकासमध्ये पंढरपूर नगरपालिकेसाठी तर राज्याचं लक्ष आहे, स्वतः शिंदे साहेब इथे वारंवार येतात, परंतु इथला जो आराखडा आपण नगर शह शहराचा पंढरपूरचा जो केलेला आहे तो तुम्ही दिलात तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये त्याला अधिक वेग देता येईल. आणि म्हणून मला असं वाटतं जनतेचा नगर विकासाचा आराखडा नक्की आम्ही लक्षात ठेवू. एस टी पी प्लांट जसा इथे उभा राहिला तशाच पद्धतीने या मुद्द्यांवरती जास्तीत जास्त काम व्हावं आणि तसं ते घडेल असा आमचा प्रयत्न आहे.
तरी संप्रदायाकडनं पण तशी मागणी होती.
नाही, याच्यावरती चर्चा मंदिर समितीची सकारात्मक झालेली आहे. यावर्षी पण आम्ही बोलणं केलं होतं, पण ती सगळी व्यवस्था करण्याच्यासाठी थोडा वेळ लागेल असं आम्हाला त्यांनी सांगितलं आणि ते योग्य आहे. मन म कार्तिक वारीपासून ते सुरू करणार आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीर्थक्षेत्राचं वा संपूर्ण दर्शन घडवणारी योजना आणलेली आहे आणि अधिकाधिक अद्ययावत योजना करून भाविकांना त्रास होऊ नये ही सरकारची भूमिका आहे.
अ, आनंद सागरच्या धर्तीवर अ, तुम्ही सुचवलं होतं, त्याच्याबद्दल काही अपडेट आहे, त्याच्यावर चर्चा काय झाली?
त्याच्यावरती म्हणून दहा कोटी रुपये नगरविकास विभागाकडून मिळावेत अशी सूचना आम्ही केली होती, परंतु तो निधी अजून आलेला नाही आहे. पण मी याच्यानंतर एक आढावा बैठक घेऊन दोन महिन्यामध्ये परत त्या सगळ्या कामांना चालना देण्यासाठी म्हणून प्रयत्न करणार आहे. पण मुळामध्ये या मंदिराचं स्वरूप आपल्या ते पंढरपूरच्या भाविकांच्या भावना अतिशय संवेदनशील आहेत.
आणि अशा वेळेला तुमच्यासारख्या संवेदनशील सगळे पत्रकार बांधव या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे मंदिर इथपर्यंत सुधारणा झाली आहे. तर मला असं वाटतं यासुद्धा मुद्दे जे आहेत, पद्मावती मंदिर आहे किंवा संत विद्यापीठ आहे, भाविकांच्या सोयीसुविधा आहेत, या दृष्टिकोनातून अजून नक्की प्रयत्न होतील. फक्त जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणी तुमची दिशाभूल केली तर त्या दिशाभूलीचा आपण बळी होऊ नये. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थानिकांना कुठलाही धक्का न पोचता सर्व विकास केला जाईल, ही माझी एक पंढरपूरची जन्म माझा इथे झालेला आहे, भूमिकन्या म्हणून माझं आपल्याला आश्वासन आहे.
लाडकी योजना.
दुर्दैवाने काय झालं, इथल्या ज्या खासदार निवडून आलेले आहेत तर त्यांना काही मोदी साहेबांशी काही याबद्दल पाठपुरावा करण्यासारखी त्यांची राजकीय मनस्थिती नाही आहे. त्याच्यामुळे केंद्राच्याकडे जे खासदार झालेले आहेत की आमचे मुरलीधर मोहोळ आहेत, तर यांच्या मी कानावर, प्रतापराव जाधव आहेत, तर हे जे मंत्री आहेत की जे केंद्रामध्ये पियुष गोयल आहेत, तर या सगळ्यांच्या मार्फत आपण याचा पाठपुरावा केला तर मला असं वाटतं नक्की आपल्याला न्याय मिळू शकेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.